राम राम शेतकरी मंडळींनो, भूजल तज्ञ परमेश्वर महाराज धुपे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज उखर्डेचे तिथे आलेलो आहे आणि मी उखर्डेला पहिला विहीर पॉईंट दिला होता आणि त्यांना आता पाणी लागून बांधकाम चालू आहे. तरी ऐकून घ्या त्याची प्रतिक्रिया.
पाणी चांगलं लागलं आपल्याला ताई ना दिले परमानं. आता बांधकाम चालू आहे विहिरीचं.
तुमचं नाव आणि ते सांगा.
आपलं नाव गजानन विठ्ठल उखर्डे, राहणार टेंभुर्णी.
त्यानं सांगितल्याप्रमाणेच पाणी लागलं तुम्हाला?
हा, पाणी चांगलं लागलं होतं आपल्याला.
हो.
हा.
त्यांची माहिती कुठून झाली तुम्हाला?
माहिती आपल्याला आपण हे अशीच मोबाईलवर तर सर कॉन्टॅक्ट झाला आपल्याला, गावात भेटले तिथे अशीच आंबेगावचे आहे ना तुम्ही, तर ते माणसं ऐकून नंबर घेऊन आपण कॉन्टॅक्ट केला.
तुम्ही पाण्याला लागलं ते समाधानी आहे त्या पाण्याशी?
हा, समाधान आहे आप त्या पाणी दिलं परमान आपल्याला पाणी लागलंच ना भरपूर.
तुम्ही महाराजाबद्दल काय सांगू शकता?
चांगलंच सांगू आपण कोणाला बी.
हो, धन्यवाद.
हा. का येन मग.
चटोरी.
हा, दिन ना.
पाणी दिसतं.
हॅलो. अरे म्हणलं चडी कापून घ्यायची का मग?
दिसतं पाणी, दिसतं सारं दिसतं.
JCB वर आलं लगेच डबल बसून दाबून टाकला आणि मग ती आपण मग तुम्ही लवकर या मग. हा, कारण की मग JCB गेल्यावर ते दाबल्यानंतर नंतर गांजन आपल्याला. लवकर या मग घेऊन.